पंचवटी परिसरात पेठफाटा इथे एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. त्याच्या डोक्यावर जबर मार लागल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असल्याचं पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी सांगितलं.
प्राथमिकदृष्ट्या पडून झाला असं वाटतं, परंतु PM नंतर गोष्टी क्लिअर होतील. सध्या अकस्मात मृत्यू आम्ही दाखल करत आहोत. PM नंतर आणखी परत त्यामध्ये पुढील गोष्टी क्लिअर होतील.
घातपाताचा संशय वाटतोय?
सध्या तरी वाटत नाही, परंतु PM मध्ये आपल्या पुढच्या गोष्टी क्लिअर होतील.
दारूचे बॉटल आणि ग्लासेस पण सापडले.
हो, असं एकंदर वाटतं की दारू पिल्यानंतर त्या ठिकाणी तो कदाचित तरुण पडला असावा असं वाटतं. सकाळी आपल्याला असं मृतदेह मिळाल्याची माहिती मिळाली, त्यानुसार स्टाफ या ठिकाणी पंचवटीचा आला होता आणि त्यांनी येऊन त्या ठिकाणी खात्री केली असता एका तरुणाचा मृतदेह या ठिकाणी पडलेला दिसत आहे. तरुण आहे आणि इतर अशा काही मारहाणीच्या किंवा आसपास भांडण झाल्याचं असं काही दिसत नाही, एकटाच व्यक्ती आहे. सध्या तरी अकस्मात मृत्यू आहे, अपघाती पडून डोक्याला लागला असं वाटतं. PM साठी आम्ही बॉडी पाठवत आहोत.
जवळच दारू विक्रीचे दुकान असून मयत इसमाच्या बाजूलाच दारूची बाटली आणि ग्लास मिळून आला. अतिमद्यसेवनाने तोल जाऊन डोक्याला मार लागल्यानं त्याचा मृत्यू झाला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मयत इसम हा मजूर असल्याचं वृत्त आहे. Guddu Shaikh, Disha news, Nashik.